मान्य मला शुकाचार्य देवस्थान झाले, पण पुढं खानापूरला कशाला गेलो ते कुठे माहिती तुम्हाला? तर सांगतो चला ह्या रीलमध्ये. खानापूरपासून दूर थोड्याच किलोमीटर म्हणजे चौदा किलोमीटर अंतरावर असणारे रेणावी गाव. आता रेणावी गावाकडे जाताना मला असं वाटत होतं जसं कोकणातून कोकणातून रस्त्यावरून चाललोय. तर रेणावीमध्ये आहे रेवणसिद्ध मंदिर, जे आहेत दोन, एक म्हणजे डोंगरावरचं, एक आहे गावातलं. पहिल्यांदा गेलो डोंगरावरच्या देवस्थानकडे, तिथं पण गर्दी होती. तिथं झालं दर्शन, खिचडी आणलेली, खिचडी खाल्लो आणि असं काय डोंगरावरून दिसत होतं एकदम म्हणजे महाबळेश्वर. तिथून गेलो नवीन मंदिराकडे म्हणजे गावातल्या. तिथून मग गेल्या गेल्या बघतोय तर गर्दी अशी होती. तर हे पडते रेणावी मध्ये रेवणसिद्ध मंदिर. तिथं पण गेल्या गेल्या दर्शन झालं. मी वर बघत होतो माकडे कुठं, पण माकडे काय दिसलेच नाहीत मला. मग तिथून परत हा दोन गोट चार्ज घेऊन परत एकदा निघालो रायवाडी. रायवाडी ही खूप अशी फेमस आहे, जे म्हणजे हरणेश्वर मंदिर इथे आहे. तो बरोबर भरपूर अशी स्टोरी आहे भारी, ते एक दिवशी सांगतो. पण तिथं सर्वात फेमस म्हणजे अं, आपल्या शंकराची मूर्ती होती खूप उंच, पण ते काय कारणास्तव काढली. आवड लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद.